नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा महिलांनी लाभ घ्यावा, पंडित भुतेकर यांचे आवाहन. जालना घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना संपर्क कार्यालय येथे महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याचे शिवसेना संपर्क प्रमुख पंडित भुतेकर यांचे आवाहन. पुढे म्हणाले की, महाराष्ट्र राज्याचे शिवसेनेचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील सर्व महिलांना सविस्तर मार्गदर्शन केले व सर्व महिलांनी योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंडित भुतेकर यांच्या नेतृत्वाखाली महिलांना पेढे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना शिव उद्योग सेनेचे मराठवाडा प्रमुख रामेश्वर पाटील वाडेकर, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख सो चंदाताई शिंदे, शिवसेना उपतालुका प्रमुख सो राजूताई भोसले, उपतालुका प्रमुख पत्रकार भाऊसाहेब पाटील जाधव, माजी नायब तहसीलदार बाळासाहेब वाघ, विकास कवडे पवार, शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्या उपस्थित होत्या. यावेळी SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना पंडित भुतेकर काय म्हणाले ते पाहूया. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्णा भाऊसाहेब राजे जाधव.
जय महाराष्ट्र. मी पंडित भुतेकर, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख, जालना. खरं तर कालच महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांनी विविध योजना जाहीर केलेल्या आहेत. सामान्य लोकांसाठी, सामान्य जनतेसाठी उपयुक्त असणाऱ्या त्या योजना आज आमच्या कार्यालयामध्ये महिला यांची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये महिलांना अनेक योजना या ठिकाणी सांगण्यात आल्या. उदाहरणार्थ, प्रामुख्याने खरं 5 एकरच्या आत, 2.5 लाखाच्या आत ज्याचं उत्पन्न आहे, अशा प्रत्येक महिला यांना 1,500 रुपयाची जी घोषणा कालच झाली, ह्या घोषणेमुळं महिलांनी उत्स्फूर्तपणे स्वागत मुख्यमंत्री महोदयाचं या ठिकाणी केलं, पेढे वाटून स्वागत केलं. खरं तर एकमेव मुख्यमंत्री असे आहे की एक नाही, अनेक योजना महिलासाठी मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केल्या. मुलीसाठी मोफत उच्च शिक्षण ही एक योजना जाहीर केली. बचत गटासाठी खेळतं भांडवल पूर्वी फक्त 15,000 रुपये मिळायचे, त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी 30,000 रुपयाचं भांडवल या ठिकाणी जाहीर केलं. आणि मुलगी जन्माला आली की तिच्या नावे सरकार अर्थसहाय्य देणार आणि 18 वर्ष झाल्यानंतर तिला 1 लाख रुपये देणार, ही पण एक योजना जाहीर केली. ती याच्यापूर्वीच जाहीर केली म्हणून. अशा अनेक योजना, लाडकी बहीण, लाडकी लेक, शेतकऱ्यासाठी 2.5 एकर शेतकऱ्याला 5,000 रुपये अर्थसहाय्य देण्याची एक योजना जाहीर केली. वीज मोफतची योजना जाहीर केली. शेतकऱ्याला थकीत बिल माफ केलं. सौर ऊर्जाची विद्युत मोटार ही मोफत देण्याचं सरकारचं धोरण या ठिकाणी काल जाहीर केलं. एक नाही, मी म्हणलो त्याप्रमाणे एक नाही अनेक योजना अशा जाहीर केल्या. त्यामुळं आज सर्व महिला या कार्यालयामध्ये येऊन त्यांनी मुख्यमंत्र्याचं स्वागत केलं शब्दरूपी आणि एकेमेकीला पेढे भरून आनंद व्यक्त केला. नक्कीच हे मुख्यमंत्री ही टर्म तर काढलीच त्यांनी, पण पुढचे 5 वर्षासाठी पण महिलांनी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी सर्व महिलांचे, माझ्यासोबत आले आमचे रामेश्वरजी वाडेकर, वाघसाहेब, आमच्या जिल्हा प्रमुख महिला आघाडीच्या चंदाताई, सर्व महिला या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी यांनी सर्वांनी स्वागत केलं. त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच आमचे SB news चॅनलचे प्रमुख राजे जाधव भाऊसाहेबजी यांनी पण प्रसिद्धी माध्यमासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित लावली, त्याबद्दल त्यांचे पण मी जाहीर आभार या ठिकाणी मानतो आणि थांबतो.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.